गंगाखेड परभणी राष्ट्रीय महामार्गावरील संत जनाबाई कमानीजवळ Bullet, Swift Dzire car, Force tempo travels या तीन वाहनांच्या विचित्र अपघातात एकूण चौदा जण जखमी झाले. या जखमीमधील अकरा प्रवासी हे नाशिकचे असून ते परळी येथे देवदर्शनाला जात होते. ही घटना दिनांक एकतीस मे शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. यातील दोन गंभीर जखमींपैकी एकाला परभणी तर एकाला नांदेड येथे उपचारासाठी हलवण्यात आले. संत जनाबाई कमानीजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. यात स्विफ्ट डिझायर कार परभणीच्या दिशेने जाणारी बुलेट क्रमांक एम एच बावीस ए एक्स सतरा सतरा आणि फोर्स टेम्पो ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच पंधरा एफ ई एकोणसाठ एकोणसत्तर पंचवटी नाशिक येथून परभणी मार्गे गंगाखेड शहराच्या दिशेने येत होते. या तिन्ही वाहनांच्या एकाच वेळी अपघात झाला. यात कार आणि टेम्पो ट्रॅव्हल्सचा चुराडा झालाय. फोर्स टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये बावीस प्रवासी होते. यात त्यातील अकरा भाविक जखमी झाले. या जखमींमध्ये सहा महिला आहेत. बुलेटस्वार गंभीर जखमी झाला. स्विफ्ट डिझायर कारमधील दोन जण जखमी झाले. फोर्स टेम्पो ट्रॅव्हल्समधील भाविक सुधाकर एकनाथ महालकर वयवर्ष अठ्ठेचाळीस, दीपक रामदास काळे वयवर्ष चौसष्ट, बोबी विश्वास खैरे वयवर्ष साठ, रेणुका काळे वयवर्ष शेहेचाळीस, जयश्री भागीरथ थोरात वयवर्ष छप्पन्न, रामदास एकनाथ महालकर वयवर्ष पंचावन्न, रोशनी चेतन खैरे वयवर्ष बत्तीस, समृद्धी चेतन खैरे वयवर्ष चोपन्न, कृष्णा थोरात वयवर्ष बावीस, सिद्धार्थ थोरात वयवर्ष सात, अंजली राजेश थोरात वयवर्ष पन्नास, सर्व राहणार नाशिक पंचवटी. गंगाखेड येथील बुलेटवर असलेले प्रताप मुंडे वयवर्ष पंचेचाळीस, राहणार संत जनाबाई नगर. स्विफ्ट डिझायर कारमधील सुनील नामदेव राठोड वयवर्ष एकोणावीस, राहणार शिवाजीनगर, सुदाम रतन राठोड वयवर्ष पंचेचाळीस, राहणार मन्मथनगर गंगाखेड हे जखमी झाले. यात शिवाजीनगरचा सुनील राठोड व गंगाखेडचा प्रताप मुंडे हे दोघेजण गंभीर जखमी झाले. जखमींना गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले.